नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. म्हणून तू नियतू सकळ काम रहितू होऊनिया उचितू स्वधर्मे रहाटे. ज्ञानेश्वरीतील अध्याय तिसरा, ओवी क्रमांक एकशे पन्नास. अर्जुना, मनातल्या सर्व आसक्ती तू टाकून दे आणि निरंतर उचित असा जो स्वधर्म आहे त्याप्रमाणे तू वाग, असा कृष्णांनी अर्जुनाला केलेला उपदेश या ओवीतून व्यक्त झाला आहे. आपला हा सल्ला अर्जुनाला पटावा म्हणून कृष्णांनी आणखी खुलासा केला आहे. कृष्ण म्हणतात, अरे मित्रा, राजा जनकानं कर्माचा त्याग न करता मोक्षाचं सुख मिळवलं. म्हणूनच माणसानं आपल्या कर्माच्या बाबतीत आस्था ठेवली पाहिजे. ही आस्था एका दृष्टीनं उपयोगी पडते. आपण कर्माला धरून वागावं हे केव्हाही हिताचं होय. आपलं कर्तव्य कर्म करीत राहावं, पण मी करता आहे आणि माझ्यामुळेच हे घडलं आहे असा अहंकार मात्र मनात ठेवू नये. तसंच त्या कर्माबद्दल कुठलीही आसक्ती बाळगू नये. कर्मात किंवा त्याच्या फळाच्या प्राप्तीमध्ये मन गुंतवू नये. अपेक्षा न ठेवता आणि आसक्ती न बाळगता आपलं काम करावं. स्वधर्म म्हणतात तो हाच. त्याला स्मरून माणसानं नेहमी वागावं. अशा रीतीनं जो कोणी आचरण करतो त्याला सर्वश्रेष्ठ असा मोक्ष लाभतो. श्रीकृष्ण हे अर्जुनाचे हितकर्ते आहेत आणि मित्रही आहेत. लढाई टाळण्याचा अर्जुनाचा बेत त्यांना मंजूर नाही, पण अर्जुनाच्या कलाकलानं घ्यावं, त्याला दुखवू नये आणि लढाईसाठी त्याचं मन तयार करावं असा श्रीकृष्णांचा ठाम हेतू आहे. म्हणूनच त्यांनी अर्जुनाला स्वतःच्या स्वधर्माची म्हणजेच क्षात्रधर्माची आठवण इथे करून दिली आहे.